मनोज जरांगेंचं मदरशात स्वागत झालं. त्यांना टोपी आणि शाल देण्यात आली. त्यावेळी मुस्लिम बांधवांच्या गळ्यात भगवं उपरणं होतं, तर मुस्लिम बांधवांनी मराठा आंदोलकांचा पाहुणचारही केला. मनोज जरांगेंच्या अंतरवाली ते मुंबई या पदयात्रेचा दुसरा मुक्काम नगर जिल्ह्यातील बाराबाभळी येथे एका मदरशात होता. मदरशाच्या मैदानात मराठा आंदोलक थांबले, तर जरांगेंसाठीही त्या मदरशातच सर्व व्यवस्था करण्यात आली होती. त्यावेळी एक गोष्ट जरांगेंनी आवर्जून सांगितली, ती म्हणजे पहिल्यांदाच मदरशावर भगवा झेंडा लावण्यात आला होता.
अं, काय म- मदरसा या ठिकाणी आपण अं, सगळी ग्राउंडची त्याची व्यवस्था केली मुस्लिम बांधवांनी, कारण हे होणं आपण आवश्यक आहे. हे बघा, अं, हिंदू अं, मुस्लिम हा एकोपा होणं सुद्धा आवश्यक आहे, कारण हे लोकशाहीचं राज्य आहे, हे संविधानाचं राज्य आहे. इथं एकमेकाला साथ देणं आवश्यक आहे. ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असला पाहिजे. अं, त्यांच्या धर्माचा त्यांना मुस्लिम धर्माचा स्वाभिमान आहे, मला माझ्या हिंदू धर्माचा स्वाभिमान आहे. पण दोघांमध्ये माणुसकी जिवंत आहे आणि एकमेकाला साथ द्यायचं ठरवल्याच्या नंतर, कारण धर्म हा विषय वेगळा आहे आणि मागणी अं, एखाद्या समुदायाला मागणं हा विषय एकदम वेगळा आहे. ज्यावेळेस आम्ही अं, मुंबईकडे पायी निघालो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, इथं धर्म नाही आला, इथं एका अं, लेकराला एका लेकराला आरक्षण लागणार आहे ती मागणी, आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी मुस्लिम धर्म मुस्लिम बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली सगळी. अं, हे बघा, धर्म वेगळा, मी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की धर्म वेगळा, त्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही, आणि तो असला असलाच पाहिजे, तो असलाच पाहिजे. अं, त्याच्यात काय गैर असण्याचं काही कारण नाही. परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिलाय, पहिल्यांदा मदरशावरती भगवे झेंडे, आणि अशा ठिकाणी राहायला अं, छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं, ज्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊलींना कसलंच भय नव्हतं, संरक्षण होईल असं होतं. आता मदरशावरती भगवा झेंडा आणि तिथं मनोज जरांगे, समीकरण काय? त्यामुळं हे एकीचं रूप अनेक काही दिवसांना तुम्हाला याच ग्राउंडवर दिसेल पुन्हा एकदा.
तर मदरशात राहण्याची, जेवणाची अशी सर्वच सोय करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी निघाल्यानंतर जरांगेंनीही मुस्लिम बांधवांचे आभार मानले आणि हिंदू मुस्लिम एकतेचा नारा दिला आणि मदरशावर भगवा लावल्याचाही आवर्जून त्यांनी उल्लेख केला. त्यामुळे जरांगेंच्या या दुसऱ्या मुक्कामाची नगर जिल्ह्यातल्या या पदयात्रेची चांगली चर्चा रंगली आहे. जरांगेंचं मदरशात थांबणं आणि तिथे भगवा झेंडा लावणं याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.